Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. विद्यमान खासदारांनी घाटाखाली 10 वर्ष दुर्लक्ष केलं. त्यांनी या भागात विकास कामे केली नाही. 10 वर्ष कुठे गायब होते माहीत नाही. आता त्यांना कायमचं घरी बसवण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, अशी संतप्त भावना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संपर्क प्रमुख हमीद शेख यांनी व्यक्त केली. महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ खोपोली परिसरात पदयात्रा काढण्यात आली. त्यात महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डोक्यावर टोपी, गळ्यात उपरणं, हातात मशाल चिन्ह घेतलेले कार्यकर्ते संजोग वाघेरे पाटील यांच्या समर्थनार्थ घोषणा देत होते. खोपोली परिसरात ही पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत हमीद शेख म्हणाले, खासदारांनी कोणतेही काम केलेले नाही. ते 10 वर्षात इकडे इकडे तिकडे दिसले नाही. नागरिकांमध्ये त्यांच्याबाबत तीव्र भावना आहेत. खोपोली परिसरात या पहिल्यांदाच पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या पदयात्रेनिमित्तानं मी ग्वाही देतो की संजोग वाघेरे पाटील यांचा विजय पक्का आहे, असा निर्णय सर्व स्तरातील मतदारांनी घेतला आहे, अशी माहिती खोपोली प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.